हाय, हॅलो, नमस्कार. माझं नाव अंजली आणि माझ्या चॅनलचं नाव आहे अंजली कलेक्शन. तर मी तुम्हाला आज एक माझ्यासोबत एक घडलेलं मी तुम्हाला सांगत आहे. तर आज काय झालं, सकाळी सकाळी म्हणजे हे तर ब्रेकफास्ट वगैरे सगळं करून झाल्यानंतर मला कस्टमरच्या साड्या वगैरे आल्या होत्या फॉलसाठी. आणि मी आज ब्रेकफास्टमध्ये आज बनवलं होतं डोसा, चटणी, आलूची सब्जी वगैरे. तर मग हे मी डोसा मी टाकून घेत आहे तेव्हा तर आपल्याकडून किती चुका होतात आणि अचानक होतात, तेव्हा ते आपण कशा मॅनेज करायच्या हे मला त्या म्हणजे असं कधी झालं नव्हतं माझ्यासोबत, पण चुकून हे असं झालं. तर मी हे सगळं नाश्ता पाणी करून घेऊन दोन चार मला साड्यांचे फॉलही शिवायचे होते आणि त्याच्यावरचे ब्लाऊजही कट करायचे होते आणि त्या बाईला होतं अर्जंट द्यायचे. तर मग मी सगळं हे पटापटा उरकून घेत होते आणि मग साड्या हे अशा किती आल्यात काय नाही सगळं मी कट करून घेतलं आणि पटपट चुकून माझ्याकडून काय झालं, हे असं गडबड गडबड करता करता म्हणजे मी साडीचा पदर कट केला साडीमधून, म्हणजे ब्लाऊजचं पीस न कट करता, कारण ती साडी कशी वेविंगमध्ये होती आणि सेमच होता सगळं, साडी आणि पल्लू पण आणि ब्लाऊज पण त्याचं सेमच होतं. मग माझ्या लक्षातच नाही आलं की हे पदर असेल आणि हे ब्लाऊज असेल, ते काहीच त्याच्यामध्ये वेगळं असं काही नव्हतं, पदर आणि ब्लाऊज सेमच होतं. तर मग मी ते ब्लाऊजच्या ऐवजी मी साडीचा पदर कट केला आणि मग मला प्रश्न पडला की आता हे शिवावं कसं. तर मग मी जॉईन करून ते पहिलं विचार करून करून खूप म्हणजे अशा पद्धतीने न दिसता आणि हे असं म्हणजे त्यांना पण समजायला नाही पाहिजे की आपल्याकडून ही चूक झाली. मी सांगितले त्यांना फोन करून की माझ्याकडून असं पदर कट झालेला आहे आणि मी जॉईन करून देते तुम्हाला. तर ती बाईनी खूप थोडंसं म्हणजे हे केली, असं कसं झालं, माझी साडी छान होती, महागाची होती. तर मी ठीक आहे म्हणलं, मी करून देते तुम्हाला, पण तुम्ही टेन्शन नका घेऊ. कस्टमर असे काही काही असतात की बस ते म्हणजे समजूनही घेत नाहीत आणि झालं असेल कडे चुकीनं असं म्हणून त्यांना वाटतही नाही काही. त्याच्यामुळं मग मी काय केलं, मी असं सिंगल म्हणजे एक लाईन मारून घेतली आणि व्यवस्थित साईडला पहिलं मी खूप विचार केला की कसं शिवावं, म्हणजे आता जॉईन कसं करावं, त्यांना दिसलं नाही पाहिजे, म्हणजे समजलंच नाही पाहिजे की आपण इथे जॉईन मारलेलं आहे. मी खूप व्हिडिओ पण सर्च केले की यूट्यूबवर, मग मला असं भेटला पण नाही काही व्हिडिओ की कसं जॉईन करायचं काही नाही. मग मी माझ्याच मनानं मग हे असं मी मध्ये तिथून एक टिप मारून घेतली, सरळ जोडून घेतला पदर आणि ते साडीचा भाग, आणि मग ते पूर्णपणे व्यवस्थित असं जोडून घेतलं. आणि नंतर मग शिवल्यानंतर त्यांना समजलं पण नाही की हे जोड जोड दिलेलं आहे इथं म्हणून, त्या बाईच्या लक्षात पण नाही आलं. पण मग नंतर काही नाही म्हणले ते, तिनं पण म्हणजे तिला पण आवडलं की मी शिवून दिलं, बरोबर करून दिलं गडे म्हणून. मग हे पूर्ण शिवून झाल्यानंतर ते दोन्ही जे एकमेकांना जोडून व्यवस्थित शिवल्यानंतर ते दोन्ही भाग असे मी फोल्ड असे करून न दिसताच, म्हणजे दिसत काहीच नाही असं आपलं शिवण आणि ते कलरचाच धागा वगैरे असल्यामुळे काही तेवढं आपल्याला म्हणजे ते उठून दिसतच नाही, असं शिवून दिलं. मग ती बाई पण चांगली खुश झाली आणि माझ्यानं असं चुकीनं झाल्यामुळे मी परत एकदा म्हणजे विचार केला की असं म्हणजे गडबडीत कितीही गडबड असली तरी आपण हळूवारपणेच काम केलं पाहिजे. तर मग हे असं बघा मी शिवून घेतलं. हे असं शिवाव का असं शिवाव का म्हणून मला बाहेर वरतून पण टीप नाही आली पाहिजे असं मला वाटू लागलं. मग मी तिथूनच फोल्ड केलेल्याच जागून तिथंच जे कपडा आपल्याला उरलेला असते शिवलेल्याचा तिथंच मग फोल्ड करून एका साईडनं असं वरतून शिवून दिलं, म्हणजे दाबपट्टी दिल्यासारखं फोल्ड करत करतच. तर बघा इथे व्हिडिओमध्ये दिसत आहे असं म्हणजे शिवल्यानंतरही आपण त्याच्यावर एका साईडनंच अशी एकच लाईन ती सीध्या साईडनं आपल्याला दिसू शकते की जास्त शिवण दिसतच नाही. पण ते एक होऊन गेलं होतं करेक्ट, असं दिसलं नाही काही नाही. जॉईन करण्याची हे पण मग आपण कोणत्याही गोष्टीमधून काहीतरी शिकतो पण पण आपलं आपलं काही झालं तर काही नाही वाटत, पण कस्टमरचं काही झालं आणि आपण त्यांना म्हणजे हे केलं तर थोडं आणि चांगलं भारीच्या साड्या असल्या तर आपल्याला ते रागवणारच. तर असं चुकूनही कोणाच्याही याच्यामध्ये होऊ नये म्हणून मी तुम्हाला हे व्हिडिओ पण म्हणजे शूट केलं तेव्हा. आणि मी म्हटलं जाऊ द्या कस्टमर यांना पण आपल्याला यूट्यूबर्सला पण म्हणजे आपण आपले प्रेक्षक असतात त्यांच्याकडून पण अशा चुका होऊ शकतात, त्यांना पण असं समजेल की झाल्यास मग काय करायचं. तर बघा हे असं व्यवस्थित मी शिवून घेतलं. दिसत नव्हतं काही असं व्यवस्थित, ते जोडच दिसत नव्हता म्हणजे काहीच, आणि छान शिवण्यात आलं होतं. तर मी असं पटापट शिवून घेतलं आणि मग फॉल पण लावून दिले त्या बाईच्या साडीला आणि ब्लाऊज पण शिवून दिले. तर कस्टमर पण काही नाही म्हटली. मग तेव्हा कुठं मला थोडंसं बरं वाटलं, नाहीतर कसं शिवा कसं शिवा याच्यामध्येच माझा एक अर्धा दिवस तर त्याच्यातच गेला होता. आणि कामात कामं मग खूप भरपूर निघतात, असं काही असं आपल्या हातून काही घडलं का दुसरं पण कोणते कोणते कामं एक्स्ट्राचे निघतच राहतात आणि मग ते सुधरत नाही त्याच्यामध्ये, काय करावं काय नाही असं म्हणून. पण असं काही न घाबरता म्हणजे आपल्या दिमागात चालत असते की असं ना असं करावं पडेल अशा ना, ते त्याच्यातच एक माणूस गुंतलेला असते. तर मग व्यवस्थित केलं तर होऊन जाते. हे बघा मग तुम्हाला पण दिसत असेल की मी किती साफ असं म्हणजे फोल्ड न येता कुठेही न चुकता मी ते शिवून घेत आहे. तर माझ्याकडं असे एम्ब्रॉयडरीचे ब्लाऊज वगैरे सगळं आहे आणि ज्यांना पाहिजे तसं मी फोटो टाकेल त्याचे किंवा व्हिडिओ शेअर करेल. भरपूर असे ब्लाऊज, ड्रेस आणि साड्या पण आहेत. तर प्लीज माझे व्हिडिओ बघा, ज्यांना आवडलं त्यांनी लाईक, शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा. माझं पण नवीनच चॅनल आहे, मी कधी कधीच व्हिडिओ टाकते, पण माझ्याने शूट करणं आणि अपलोड करणं होतच नाही. आणि भरपूर येतात माझ्याकडं ब्लाऊज वगैरे, काम घरातलं करून आणि हे करणं म्हणजे तरी पण मी ट्राय करेल.
आणि हे बघा, शिवून खूप हळूवारपणे मी शिवत होते की एकही थोडी पण नंतर आपल्याला उकलणं, परत ते काढणं, अशा चुका होऊ नये म्हणून मी खूप प्रयत्न करून हे शिवत होते. थोडंफार जास्त झालेला कपडा कट करून घ्यायचा. होऊ शकते असे म्हणजे कोणाकडूनही ह्या चुका होऊ शकतात. आणि अचानक, कारण काय ती साडी आणि पदर ब्लाऊज हे सगळं सेमच होतं, म्हणजे ब्लाऊज आणि पदर सेमच होता आणि त्या पदराच्या साईडनं ब्लाऊज आलं होतं आणि ते सेम सेमच वाटत होतं. त्याच्यामुळं ना म्हणजे मी ते पदर जास्त असा कट करण्यात आला होता. तर ठीक आहे, होते आणि मी ते मॅनेज पण केलं. तर अशा तुमच्याकडून चुका झाल्या असतील तर ते काही न घाबरता असं शिवून द्यायचं. कस्टमर पण हॅपी होतात, तर म्हणजे काही नाही वाटत त्यांना पण. तर मग हे मी शिवून झाल्यानंतर व्यवस्थित मला पण समाधान वाटलं की चूक झाली तर आपण केलं बाबा बरोबर म्हणून. तर मग माझे व्हिडिओ पण बघत जा चला तुम्ही. माझ्या साड्या वगैरे मी सेल करते. मी 2-3 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत त्याच्यावर. तर आवडलं तर मला सांगा. आणि आणि घरीच माझं शॉप आहे, असं शिवणकाम करत करत मी ते पण बघते. तर बघा इथं झालं मग आता हे माझं सगळं शिवून. आणि मला भरपूर शॉप म्हणजे फ्रॉक शिवायचे आहेत, मी ऑनलाईन ते पण ऑर्डर केले होते. आणि म्हणजे मिशोवरून पण 2-3 पार्टीवेअरच्या साड्या अशा मला कस्टमरकडून म्हणजे आले होते ऑर्डर, तर ते पण शिवायचं. मग मी तुम्हाला ते दाखवते, म्हणजे माझी कटिंग आणि स्टिचिंग. आणि ज्यांना पाहिजे असेल त्यांनी माझ्याकडून ड्रेस, ब्लाऊज एम्ब्रॉयडरीचे आहेत आणि साड्या पण तुम्ही ऑर्डर करू शकता आवडलं तर. इथं ओपन झालं थोडंसं, मग डबल मी मारून घेत आहे टीप. बघा किती छान झालेलं आहे, म्हणजे असं ओळखायला नाही येत की हे आपण इथं एक शिवले जोड दिलेला आहे गडे म्हणून. मला तर म्हणजे वाटलं नाही बाबा की काही असं आपल्याकडून खरंच लईच मोठी चूक झाली म्हणून, पण मी मॅनेज करून दिलं. ते वाटलं नाही की पदर आहे म्हणजे जॉईन केला आपण म्हणून, असं तेवढं काही दिसत नाही. चला तर मग माझं इथं शिवून झालेलं आहे आणि अशा पद्धतीने ही साडी दिसत होती बघा सीधं केल्यानंतर. तुम्हाला मी जवळून दाखवत आहे. आणि माझ्यासाठी ही खूप मोठी माझी चूक होती, त्याच्यामुळे मी हे सगळं काही मॅनेज करून कस्टमरला दिलेली आहे. आणि त्यानंतर मग आज दिवसभराचा ब्लाऊज शिवण्यामध्येच गेले होते माझे. आणि माझ्याकडं आहे तर असे दाखवायसारखं भरपूर आहे, पण माझं अपलोड करणं होत नाही आणि शूटिंग पण करणं होत नाही. Thanks for watching.